हा मा मारते. हा कल्ला केला आ की आय मारते मा. हा गणपती बाप्पा उठला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची.
किती छान छान लड्डू बनवले, मोदक
मग
मोगत मोगत. गुड मॉर्निंग. तर गणपती विसर्जनाचा हा व्हिडिओ जरा लेटच झाला, पण दाखवते निलुताईकडे कसं विसर्जन केलं आम्ही. तर सध्या गणपतीची तयारी सगळी चालू आहे आता विसर्जनाची आणि सगळेजण जमलो आहेत आम्ही. आणि खूप सुंदर अशी पर्यावरण पूरक अशी मूर्ती आहे, म्हणजे पाण्यामध्ये विरघळेल सहजरित्या. आज काय जायची कोणा तुझा हॅपी बर्थडे आहे? काही असलं किंवा हॅपी बर्थडेच असते. लालू लालू तू कोण आहे? हे गोड बाळ आहे रियांशी. हा जराशा किरकिर बाळ आहे आमचं, हे ललत थोडस. ए बिल्लू, हा लालू लालू तुझ्या काढू, बाळाचा काढू नको.
तो लाईट लावून
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मला वाटलं ना तो गणपती बसतोय.
छान हार केला पण फरीद दादा, खरंच पहिल्यापासून केला असता तर किती चांगलं वाटलं असतं आम्हाला. हा प्रसाद आहे बाळा यांच्याकडचा बुक, आपल्याकडे नाही बनवत असं, आपल्याकडे नसते बाळा हे असं. पोहे, मिरची, सगळे फ्रूट इकडचाच प्रसाद आहे, आपल्याकडे नाही बनवत.
हा इकडचं आहे ना.
मोदक कोणाला खायचे एवढे शाले मोदक? खूप वेगवेगळ्या व्हेरायटीचे मोदक केले मावशीनी. चला आता आरती करायची मस्तपैकी. काय बाळा काय कोण देते मा फटके? मा काय केलं की देते मा फटके? हा मोदकला हात लावले की मा फटके देते, अशी फटके देते. हा मा मारते. हा कल्ला केला आ की आय मारते मा. हा ओरडायचा, हा हळू बोलायचं. Very good. हे धडे गिरवले, आता मारते ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, तुझ
पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
पुष्पांजली मी समर्पितो श्री
श्री गुरुदत्त सदया तव पदवंदन करण्या स्मृती घ्यावी मम हृदया. तुळशी बेल आणि फुले स्वासिक नाला विद्वाला भाव फुलांची अर्पित सेवा श्री प्रभू चरणाला. किंचित सेवा भजन पूजन हे घडले तव चरणी. गोड करून घ्या प्रेमी आमची भक्ताची चरणी. दीनदयाला भक्तवत्सला शरण तुला आलो. उदरण्याला पापिष्ण्याला पुष्पाण्याला सर्व बेल पुष्पांजली समर्पयामि.
समर्पयामी. गणपती बाप्पा
मोरया. चला बरोबर घ्या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. मोरया, लवकर या. चला या या या. गणपती बाप्पा उठला,
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला. जाई जुई म्हणा. येश. थांब बाळा थांब, तिथे ठेवतात गणपती बाप्पाला छान छान.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
रत्न
मुक्ता फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, झुनझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव. तर बाहेर सुद्धा एकदा आरती करणं चालू आहे, म्हणजे जसं की नदीवरती केलं जाते, पण आम्ही इथे टब मध्ये विसर्जन करणार आहे गणपती बाप्पांचं, कारण की ते पर्यावरण पूरक आहे आणि विरघडून जाणार सहज. मग याच झाडांमध्ये तो सकाळी टाकून देणार सगळी माती त्याची, त्यामुळे. ए म्हणू, हे पा यांचं काय चालू आहे शोध. त्या फुका कशाला मारताय दिव्याला? तसं नसते करायचं बाळा. म्हणू मोदक मिळत नाही, मग मोदक मिळणार नाही असं जर केलं तर. हा मिळणार तर मग फूक नाही मारू. ते बघ मा आता कसं करते बघ.
गणपती बाप्पा एक लाडू फुटला.
मोरया. गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
टब भरला.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा
कसं कसं? हा, गणपती बाप्पा गेला पाण्यात. ते बघ, ते दादा देतोय. ए, मिरची पाहशील बर, त्यामध्ये मिरची पण आहे.
बाहेर एकदम पडलेली.
अच्छा.
हा, राहू दे, हे घे, हे घे. हा पण
वाव, चॉकलेटचे बघू दे इकडे. वाव.
खाऊन टाक ना, तू आवडतो तुला का?
ए, छान छान, मस्त मस्त. आईने बघ ना किती छान छान लड्डू बनवले, मोदक.
मग.
मोगत. ए बा, तू काय खाल्लं ते? ते काय खाते तू? चॉकलेट नाही, चॉकलेटचं मोदक. मोगत. <laughs> तर आता गणपती विसर्जन आमचं संपलेलं आहे आणि हा प्रसाद इथेच ठेवून, कळस आणि प्रसाद इथेच ठेवून आता गणपती बाबाला आम्ही बाय करतोय. आणि टबमध्ये आता सकाळपर्यंत पूर्ण मूर्ती विरघळून जाईल आणि ह्याच मूर्तीची सगळी माती नंतर गार्डन मधल्या सगळ्या झाडांना दिल्या जाईल.